नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असं कुकरमध्ये लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. या लोणच्याला आपल्याला मुरवायची गरज नाही आणि हे लोणचं एका वर्षापर्यंत टिकावं म्हणून मी इथे काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो लिंबू घेतलेली आहेत. हे कागदी लिंबू आहेत, यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता यांना आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहेत. यावर अजिबात पाणी राहायला नको, नाहीतर आपलं लोणचं हे लवकर खराब होईल, त्याला बुरशी लागायची शक्यता असते. त्यामुळे यांना सगळ्यात आधी व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी अशा प्रकारे सगळे लिंबू हे कोरडे करून घेतलेले आहेत. आता यांना आपण कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेला आहे. आता या लिंबूला मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. सगळ्यात आधी 2 फोडी करून मी याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेणार आहे. आता यांच्या आपण परत फोड करून घेणार आहोत. तुम्ही एका लिंबूचे 4 फोडी करू शकतात किंवा 8ही फोडी करू शकतात. पाहू शकता मी सगळ्या लिंबू कट करून घेतलेली आहेत. त्यांच्यातल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे ताटामध्ये जो थोडाफार लिंबूचा रस राहिलेला होता तोही मी यामध्ये घालून घेणार आहे. आता मी इथे कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक जाळी ठेवून दिलेली आहे. यावर आपल्याला आपला कुकरचा डब्बा ठेवून द्यायचा आहे आणि आता यावर एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण लिंबू वाफू त्यावेळेस त्याच्यात पाणी जायला नको म्हणून आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आणि आता कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत. आता आपल्याला कुकरची एक शिट्टी घेऊन घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये आपले लिंबू हे व्यवस्थित वाफतील. इथे एक शिट्टी झालेली आहे. मी कुकरचं झाकण उघडून घेतलेलं आहे. पाहू शकता आपले लिंबू हे छान असे वाफलेले आहेत. आता आपण या डब्याला यातून काढून घेणार आहोत. आता आपण या डब्याला साईडला ठेवून देणार आहोत. आता इकडे मी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये वाफून घेतलेले लिंबू आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. इथे मी 2 कप साखर घालून घेतलेली आहे.
आता याला आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी इथं लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. इथे मी थोडंसं काळं मीठ घालत आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर नका घालू. चवीपुरता मीठ घालून घेणार आहे. आणि आता भाजून घेतलेले जिऱ्याची पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता या सगळ्या मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. काळं मीठ घातल्यामुळे लिंबूचं लोणचं हे टेस्टी लागतं, त्यामुळे तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, नाहीतर मग नका घालू. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता 6 ते 7 मिनिटांनंतरून आपला पाक हा बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. लिंबूही छान असे शिजलेले आहेत. आता आपण हा पाक चेक करून घेणार आहोत. हा पाक आपल्याला एक तारी तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. जर इथे आपण पाक हा एक तारी बनवला नाही तर आपलं लोणचं हे टिकायची शक्यता कमी असते, त्यामुळे इथे आपल्याला एक तारी पाक हा तयार करून घ्यायचा आहे. आता मी इथे गॅस बंद करून देणार आहे आणि याला असंच रूम टेम्परेचरवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. याला अजून जास्त शिजवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवर ठेवल्यावर हा पाक घट्ट होईल. पाहू शकता इथे अर्धा तासानंतरून आपलं लोणचं हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण याला काचेच्या बरणीत भरून घेणार आहोत. ह्या लोणच्याला जर तुम्ही काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमचं लोणचं हे जवळपास एखाद वर्षपर्यंत नक्की टिकेल आणि हे लोणचं खायलाही खूप टेस्टी लागतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करा. Thank you.